लाका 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 लाका, तुम्हाला पण सवय आहे का असं का नाही ताटात आलेलं मऊ मऊ मणी हुडकून खायची? तीच मणी खायला पोचलो राजमाता जिजाऊ चौक, महाराज प्रतिष्ठान, टेंभुर्णीमध्ये. आतमध्ये शिरताना डाव्या हाताला कुर्डुवाडी ब्रिज जवळ आपुलकी मटण खानावळ. हिथं का नाही स्पेशल मध्ये मटण थाळी भेटते, त्याचबरोबर तवा मच्छी पण एकदम जबराट आहे आणि त्याच्याच बरोबर आता इथं चिकन दम बिर्याणी पण भेटते बघा. नवीन आहे आणि क्वालिटी जबराट आहे. मी तर माझ्या मित्राला आपुलकीची स्पेशल तवा मच्छी खायला घातली. तुम्ही तुमच्या मित्राला ही रील शेअर करा आणि लवकर इथं जेवाय या. मी इथली दम बिर्याणी आणि त्याच्यात बरोबर रायता आणि गजगजीत असं शिजलेलं मटण चिकन पण आहे. मग मटण थाळीतला चॉप्स उचलून खायला घेतला, एकदम क्वालिटी होता. त्याच्याच बरोबर रस्स्यात मग लिंबू पिळून ढवळून ढवळून घेतलं की असं फुरकं मारायला सुरुवात केली का नाही, एक नंबरी बेत झालाय बघा. आपुलकीमधलं मटण एक नंबर टॉप क्वालिटी लागतंय. तसंच दोस्ताच्या ताटातला मसाला मच्छीचा पण पीस उचलून खाल्ला, क्वालिटी आहे बरं का. सगळं जेवण झाल्यावर इथं चोच लाल करायची पण सोय केली. साधं पान भेटतंय, तर नक्की विजिट करा आपुलकी मटण खानावळ टेंभुर्णीमध्ये.